मी इथेच बसू ना?
हा,
हा, हे बघा, मागा तरी.
आलं.
अरे तिथे यजमान बसणार आहेत.
हे कोण? अहो, मग साईडलाच बसलेलं बरं. गुरुजी, हे काय माझ्याच्या नाही का ना हो?
हा
तुम्हीच
हा हा, बस. आता दोघांनी मिळून अभिषेकाला बसायचं.
मी करते गुरुजी.
ब्राह्मण
ब्राह्मण आतमध्ये आतमध्ये
ब्राह्मण सांगितलं होतं.
काय ना काही विचारतो.
तांब्या बाहेर पडतो.
चला बसून घ्या, दोघांना मिळून आता अभिषेक करायचा आहे.
गुरुजी, मी करते.
हे उठले तर सगळं चाललं बरं का.
हा हा, चालेल चालेल.
परत आता पाठवू नका मला. हा
आता ही सुपारी आहे, ब्राह्मणात घ्या. ब्राह्मणामध्ये पाणी घ्या, पाणी आण रे, पाणी आणा. चला यजमान बसा.
इकडं बरं नाही.
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आचमन करा आणि अभिषेकाला सुरुवात करा. सुपारी घ्या.
मी करते गुरुजी.
दोघांनी मिळून करायचं.
मी करते गुरुजी.
अहो हा विधी आहे, दोघांनी मिळून करायचं, यात कसूर करून चालणार नाही. तुमच्या इथे येताना मला याची कल्पना होतीच की असं काहीतरी होईल इथे, पण तुमच्याकडे आणि त्या बिचाऱ्या निनादकडे बघून मी आलोय. यांना तर कशावरच विश्वास नाही, मग आम्ही आमचा अपमान करून घ्यायला कशाला यायचं इथे?
माफ करा गुरुजी, मी बोलते त्यांना. अहो अहो, 5 मिनिटं फक्त.
मी येतो बाहेर जाऊन.
एवढे 2 विधी राहिले, ते दोघांनी मिळूनच केले पाहिजे. बाकी सगळं माझं मी करीन.
हे सगळं मला पटत नाही, मी नाही थांबणार.
अहो
सुधाजी मी निघतो, पण लक्षात ठेवा, जसं विज्ञान हे शास्त्र आहे तसं माझाही माझ्या शास्त्राचा अभ्यास आहे.
गुरुजी,
असा
गुरुजी,
चला,
बर, जर निनादच्या पत्रिकेत अकाल मृत्यू लिहिलाच आहे तर तुमच्या या पूजेने तो जगणार आहे का?
त्यासाठीच पूजा घातली ना.
तसं झालं तर तुम्ही जे निनादची पत्रिका बघून जी भविष्यवाणी केली होती ती चुकली नाही का? आणि पूजा करून जर तो मेला तर?
अहो काय बोलताय?
सॉरी, पण पूजा करूनही जर त्याचं काही बरं वाईट झालं तर तुमची पूजा खोटी ठरेल. थोडक्यात तो जगला तर तुमचं ज्योतिषशास्त्र खोटं ठरेल आणि जर तो मेला तरी तुमचं कर्मकांड.
माफ करा, पण इतकं सरळ नाही ते. तुमची बुद्धी नाही हे सगळं कळण्याची.
माझ्याच घरात येऊन माझा अपमान करताय.
माझ्या मनात तुमच्याविषयी मानच नाही तर अपमान कसला करायचा? हे बघा, असा वरवरचा विचार करून चालत नाही. हे खूप जुनं शास्त्र आहे, तुमच्या विज्ञानापेक्षाही जुनं. पाप दाखवला तर शाप दाखवायला इतकं सरळ नाही ते.
धाडस असेल तर माझ्या प्रश्नाचं आधी उत्तर.
पत्रिका, पत्रिकेत अकाल मृत्यू दर्शवतो, पण ज्योतिष पत्रिका हे ज्ञान माणसाने अभ्यास करून वेळोवेळी सिद्ध केले. त्यात सुधारणा बदल झाले आणि झालेले बदल आम्ही स्वीकारतो, यापुढे होतील. ज्ञात अज्ञाताच्याही पलीकडे काहीतरी असतं, मानवी बुद्धीच्या पलीकडे. या अफाट निसर्गाच्या पुढे आपण काहीच नाही. पत्रिकेत अकाल मृत्यू दर्शवतो, त्यात चुकणार नाही, पण त्यावरही विधी सांगितले शास्त्रात.
बरं, मग हा विधी केल्याने अकाल मृत्यू टळणार आहे का?
माहित नाही, कदाचित तो टळेलही.
थोडक्यात तुमच्या शास्त्रात निश्चित असं काहीच नाही, सगळी जरतरची भाषा.
तुमचं विज्ञान हेच सांगतं का? सर्व शरीरशास्त्र कळलंय का तुम्हाला? माणसाच्या केवळ एक अचूक आजाराचं निदान केवळ अशक्य असतं.
वेगवेगळ्या टेस्ट करून त्याच्या जवळपास तरी जाता येतं.
आम्ही सुद्धा हेच करतो.
काकू, निनाद,
साहेब,
संतोष, अरे काय झालं? कसला गोंधळ आहे बाहेर?
अहो ते तुमच्या पुस्तकावर एका संघटनेनं तुमच्या घराबाहेर मोर्चा काढलाय. लय गर्दी झाली आहे.
तू थांब इथेच, मी बघतो.
नको साहेब, माणसं लय चिडलेत.
अरे मी बोलेन त्यांच्याशी.
अहो बोलण्यासारखी परिस्थिती नाहीये, हाताबाहेर गेलं सगळं. पोलीस पण आलेत.
अहो, निनादला हॉस्पिटलला न्यावं लागेल.
मी डॉक्टरांना इथेच बोलून घेतो.
त्याची कंडिशन वाईट आहे, लवकर हलवावं लागेल त्याला.
अगं बाहेर जमाव जमलाय, रागात आहेत सगळे, आपलं बाहेर पडणं अवघड आहे.
साहेब, मी बोलून बघतो.
तुम्ही ऐका माझं, मंत्रजाप सुरू ठेवा, त्याला बरं वाटेल.
तोंड बंद करा हो तुमचं. वेळ काय, तुम्ही बोलताय काय?
अहो तेच सांगतोय, अजूनही वेळ गेली नाही. मंत्रजाप सुरू ठेवा, त्याला बरं वाटेल.
गॅरंटी देताय?
ती तुम्ही पण देऊ शकत नाही. असं हातावर हात धरून बसण्यापेक्षा पूजा केली तर काय बिघडलं? कधी कधी आपण पुढचा विचार करून या वेळेचं नुकसान करून घेतो अनंतराव.
माझं काही नुकसान होणार नाहीये. बरोबर, तुम्ही शांत राहा, मी काढतो काहीतरी मार्ग काढतो.
साहेब, अहो माणसं लय पेटलेत, पोलिसांनी पण ऐकलं.
SP साहेबांना फोन लावतो. हॅलो सर, सॉरी सर, तुम्हाला थोडा त्रास देतोय.
अहो पण माझ्या मुलाची तब्येत खूप बिघडली आहे आणि त्याला हॉस्पिटलला घेऊन जायचं. माझ्या घरावर मोठा जमाव जमलाय, रागात आहेत सगळे. नाही नाही नाही, पोलीस आहेत. अहो पण जमाव पोलिसांना जुमानतच नाही हो सर. प्लीज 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 काहीतरी करा हो सर. किमान ॲम्ब्युलन्सला जरी जाऊ दिलं तरी होईल. हो हो हां, धन्यवाद सर. SP साहेब म्हणाले ते काहीतरी व्यवस्था करतील आता.
साहेब, मी काहीतरी रिक्वेस्ट करतो.
गुरुजी, ही पूजा केल्यावर त्याला बरं वाटेल का?
फरक पडेल, बाकी सगळी त्याची मर्जी.
मग करा.
गुरुजी, आपण करूया.
त्या दोघांनी अभिषेक पूर्ण केला आणि माझ्या फोटोवर मंत्र म्हणून संकल्प सोडला तर पूजा संपन्न होईल.
काका बसा बसा, चला पूजेला.
शक्य नाही, मी नाही बसणार.
अहो, आपल्या निनादसाठी.
जे आजवर नाही केलं ते आज करू.
काकू, मी बघून येतो.
हो, मी निनादकडे बघ.
निनाद.
गुरुजी, आपण सुरू करूया.
माफ करा सुधाजी, मी सुद्धा चमत्कार मानत नाही आणि जे चमत्काराचा दावा करतात ते खोटे आहेत, भोंदू आहेत आणि अशा काही भोंदू लोकांमुळे आमचं धर्मशास्त्र बदनाम होतं. आपण प्रयत्न करू, बाकी सगळं निसर्गावर सोडून देऊ.
काका, ॲम्ब्युलन्सचं काय झालं?
अरे, बाहेरचा दंगा थांबल्याशिवाय नाही जाता येणार.
हा हॅलो सर, हां हां ठीक आहे सर, ठीक आहे, ओके, धन्यवाद सर.
परिपूर्ण.
ॲम्ब्युलन्स येते,
मला त्याची हालत बघवत नाही हो.
मी बघेन.
नमः शिरसादेवं गौरीपुत्रविनायकं भक्तावासं स्मरेत्वमायुकामार्कसिद्धये प्रथमं दंतं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयकं पिङ्गाक्षगजवक्त्रन्तकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटं च सप्तमं विघ्नराजं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं विनायकम् एकादशं गणपति द्वादशं गजाननं द्वादशैतानि नामानि
काका, काका काय झालं?
अहो, काय झालं? काही होतंय का तुम्हाला?
निनाद, निनाद, त्याची तब्येत, त्याला हॉस्पिटलला न्यावं लागेल लगेच. पण बाहेर साला. अरे तुमचं भांडण माझ्याशी आहे, माझ्या मुलाशी नाही. सारखं बाजूला. सुद्धा ते इमर्जन्सीला गोळी सांगितली होती ना डॉक्टरांनी.
ते आपण खाऊया. म्हणाला
आनंदराव, माझं नीट आहे. मी सुद्धा चमत्कारावर विश्वास नाही ठेवत, पण माझ्या संपूर्ण आयुष्यात अशा काही विचित्र आणि वेगळ्या गोष्टी बघितल्या की ज्याचं स्पष्टीकरण नाही देऊ शकत, मानवी आकलना पलीकडच्या. आपण पूजेत आनंदराव, बसा 5 मिनिटाचं काम.
नाही नाही नाही, ॲम्ब्युलन्स येईल किंवा पोलीस जमा हटवतील. घडेल, काहीतरी घडेल, निश्चितच घडेल.
अहो, काहीतरी घडेल म्हणून हातावर हात धरून बसण्यात काय अर्थ आहे? विचार करा.
गुरुजी, आपण सुरू करा.
अक्षता समर्पयामि. समर्पयामि. नमस्कारं सर्वस्वं ते समर्पयामि.
साहेब, ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्स, चला.